मलकापूर तालुक्यातील तेलखेडे येथील शेतातील आणि गावातील एकच विद्युत डीपी असल्याने वारंवार वीज जाण्याचे प्रकार घडत आहे. यावर्षी झालेल्या अतिवृष्टीने नळगंगा नदीला पूर आल्याने ह्या गावच्या पिण्याच्या पाण्याची विहिरी खचली असून वेळोवेळी लाईट ये जा करते. ग्रामस्थांना पिण्याच्या पाण्याचे हाल होत असून गेल्या दीड महिन्यापासून या गावाला पिण्याच्या पाण्यासाठी महिलांना भटकंती करावी लागते. आज लोकनेते ॲडव्होकेट हरीश रावळ यांच्या नेतृत्वात महिलांनी महाराष्ट्र राज्य विद्युत वीज कंपनी कार्यालयाला धडक दिली. या गावातील समस्या तत्काळ सोडवण्याचे ॲडव्होकेट रावळ यांनी कार्यकारी अभियंता मिश्रा यांना सांगितले. दोन दिवसात या गावातील समस्या सोडून या ठिकाणी नवीन डीपी बसवण्यात यावी, अन्यथा वीज वितरण कंपनी कार्यालयातच आमरण उपोषण करू असा इशारा रावळ यांनी दिला आहे. यावेळी सीमा सौंदाळे, रेखा जालमसिंग, पूनम सैंदाळे, रेणुका सौंदळे, तर उषा गोपाळसिंग सौंदाळे, ज्योती सौंदळे, मंदा धरमकर, कमलाबाई सोळुंके, मंदा इंगळे, लता इंगळे, आशा इंगळे, गोकुळा इंगळे, नंदाबाई सौंदळे, उषा सौंदळे, बाळू ठाकरे, सुरेश दांडगे, सुधाकर दांडगे यांसह कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी ॲडव्होकेट रावळ यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
आम्ही तेलखेड, तालुका मलकापूर, नरवेलजवळचं एक छोटंसं गाव आहे. या गावात विकासापासून भरपूर वंचित राहिलेलं गाव आहे. गेल्या दीड दोन महिन्यापासून वीज पाणी पुरवठाची जी विहीर आहे त्याच्यावर विद्युत पुरवठा नाही आहे, त्याच्यामुळे गावाला पाणी पुरवठा मिळत नाही. त्याचप्रमाणे गावातली जी लाईन आहे ती एकदम डीम राहते, सिंगल फेजची लाईन आहे, ट्यूबलाईट किंवा पंखासुद्धा लागत नाही. त्याच्यामुळे भरपूर समस्या तिथे निर्माण झालेल्या आहे. विहीर खचलेली आहे, त्या विहिरीत नळगंगाला पूर आलं तर सगळं पाणी विहिरीचं विहिरीत पाणी घुस दूषित पाणी घुसून जाते. या गावातले प्रत्येक घरातले कोणी ना कोणी आजारी आहे, म्हणून या सगळ्या समस्या घेऊन आम्ही महावितरण कंपनीत आलेलो आहे. त्यांना धमकी वजा इशारा दिलेला आहे की दोन दिवसात आमची लाईन जर सुरळीत झाली नाही तर आम्ही यांच्या कार्यालयात आमरण उपोषण करू.
Jan Jagar Marathi साठी रवींद्र गवाळे, मलकापूर.